नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी गटशिक्षण कार्यालय व बी एस संयुक्त पदवीपूर्व कॉलेज बेडकिहाळ यांच्या सहकार्याने मंगळवार दिनांक एकवीस रोजी देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृहात निपाणी विभागातील शारीरिक शिक्षकांच्यासाठी एक दिवसीय कार्यशाळा तसेच सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी व निपाणी शिक्षण क्षेत्रातून इतरत्र बढती व बदली झालेल्या शारीरिक शिक्षकांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी एस संयुक्त पदवीपूर्व कॉलेजचे अध्यक्ष तात्यासाहेब खोत हे होते, तर निपाणी विभागाचे सेवानिवृत्त क्रीडा अधिकारी शांताराम जोगळे, जिल्हा क्रीडा अधिकारी तालिब पटेल, प्राचार्य एम एस कट्टी, उपप्राचार्य J A Kamble, S R Nurje, Anil Malgati यांच्यासह इतर क्रीडा शिक्षक प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात मुलींची प्रार्थना व स्वागत गीताने झाली. तर अध्यक्ष व उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रोपाला पाणी घालून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक निपाणी शैक्षणिक विभागाचे क्रीडा पर्यवेक्षक सुनील पडलीहाळे यांनी केले. अध्यक्ष तात्यासाहेब खोत यांचा सत्कार शांताराम जोगळे, तालिब पटेल, पडलीहाळे यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर या प्रसंगी निपाणी विभागात क्रीडा शिक्षक म्हणून सेवा करून सेवेतून निवृत्त झालेले सुवर्णा येरुडकर अक्कोळ, एस डी खणगौडर शमनेवाडी, शांताराम जोगळे यांचा सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. त्याचबरोबर निपाणी विभागातून चिकोडीसह इतर तालुक्यात बदली झालेल्या एस बुरलट्टी, बालेश जमकोळी, सदाशिव हरगापुरे तसेच डी यू हळूर, बाहुबली पाटील, संतोष तिगड, गुरुशिदप्पा बडमनी, रशिदा नदाफ, सविता शिंगी व रूपा मोरबद यांचाही सत्कार करण्यात आला. या प्रसंगी एम आय बोकार, तालिब पटेल यांनी मनोगत व्यक्त केले. तर शांताराम जोगळे म्हणाले, आपण कोणत्याही क्षेत्रात सेवा करत असाल तर ती सेवा एक देवकार्य म्हणून करा. तर आपल्या क्रीडा क्षेत्रात मुलांना घडवताना मनात एक जिद्द ठेवून क्रीडा क्षेत्रात एक आदर्श खेळाडू घडवा, तरच आपल्या सेवेचे कौतुक होईल. अध्यक्ष तात्यासाहेब खोत म्हणाले, सध्याच्या काळात क्रीडा शिक्षकांची भूमिका फारच महत्त्वाची असून ग्रामीण भागातील खेळाडूंना विविध खेळांसाठी प्रोत्साहन देऊन एक उत्तम खेळाडू घडवा. यानंतर उपस्थित शारीरिक शिक्षकांच्यासाठी क्रीडा क्षेत्रातील बदलत्या नियम धोरण याविषयी कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी चिकोडी शैक्षणिक जिल्हा क्रीडा अधिकारी तालिब पटेल यांनी सविस्तरपणे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी निपाणी शैक्षणिक विभागातील ऐंशी क्रीडा शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवी ज्योती देवनावर मंगूर यांनी केले, तर आभार एस बी मुतनाळे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.